हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे सर्वांची फेवरेट फणसाची भाजी. म्हणजे नॉनव्हेजवाल्यांची सुद्धा फेवरेट आणि व्हेजवाल्यांची सुद्धा फेवरेट. बनायला थोडा उशीर लागतो पण इतकी यम्मी बनवून तयार होते ना की काय सांगू. आणि मी जरा जास्तच क्वांटिटीमध्ये बनवली कारण की आमच्या अण्णांना सुद्धा द्यायची होती भाजी. ॲक्च्युली हा फणस अण्णांनीच दिला होता. तर एकदम कोवळा फणस होता म्हणून इतका मस्त झाला होता. हे बघा, एकदम छान अशी बनवून तयार झाली होती, मस्त एकदम मॅश होत होता जसे काही चिकनच. चला तर रेसिपी बनवूया. तर नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या अमिता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मी घेतलेला आहे एकदम ताजा फणस, म्हणजे डायरेक्ट झाडावरचा कापूनच आणला होता, अण्णांनी कापून दिला होता मला. आणि अहोसुद्धा नव्हते तर मलाच कट करायचा होता. हे बघा, तर जसा मला कट करता येईल, साफ करता येईल तसा मी केलेला. तर इथे अगोदर मी असे तुकडे करून घेतले, हाताला थोडासा तेल लावून आणि चाकूलासुद्धा तेल लावला आणि असे तुकडे करून घेतले. आणि मग हा ग्रीन भाग असतो ना तो काढून टाकला आणि छोटे छोटे पीस केले. अर्धा तास लागला साफ करायला. पण हे बघा, मी बिया काढलेल्या नाही आहेत कारण की एकदम कोवळा फणस होता ना, म्हणून मी बियासुद्धा ठेवल्या. आणि बियासुद्धा एक पुढे मस्त शिजल्या होत्या ना. तर इथे मी 2 पाण्याने धुवून घेतलं आणि मग दुसऱ्या पाण्यामध्ये थोडंसं बर्फ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये थोडा चीक असतो ना तो निघून जातो. आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. आणि ह्या पाण्यामध्ये आता 10 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, 10 मिनटं असं ठेवून द्यायचं आणि नंतर मग शिजवून घ्यायचं. तर इथे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये एक नाही तर 2 शिट्टीच घ्यायची असते. तर आता हा जास्त क्वांटिटीमध्ये होता ना, म्हणून मी अगोदर लहान कुकर घेतला होता, पण तो कुकर पूर्ण भरला <laughs> म्हणून मी आता दुसरा कुकर घेतला, जुना कुकर घेतला, थोडा मोठा होता तो. आणि त्यामध्ये एक फुल ग्लासभर पाणी घेतला, थोडंसं किंचित मीठ ॲड केलं आणि मी 2 शिट्ट्या घेतल्या, कारण की जास्त क्वांटिटी होती ना. तुम्ही जर कमी क्वांटिटीमध्ये बनवाल ना तर मग एकच शिट्टी घ्यायची, ठीक आहे. आणि आता इथे मी घेतलेले आहे 4 कांदे, मोठे साईजचे कांदे आहेत. जसं आपण चिकनची भाजी करतात ना, मटणाची भाजी करतात ना, त्याचप्रकारे अशी भाजी करायची आहे. तर इथे मी 4 कांदे घेतले, ते स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. कांदे जितके जास्त ना तितकी भाजी खूप चविष्ट लागते. तर हे बघा, इथे मी कांदे असे स्लाइसमध्ये कट केलेत, हाताने थोडेसे मॅश करून घ्यायचे, म्हणजे सुटसुटीत करून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. आणि हे बघा, आपलं फणससुद्धा 80% शिजलेलं आहे. मी 2 शिट्ट्या घेतल्या होत्या कारण की जास्त क्वांटिटी होती म्हणून. आता इथे मी घेतलेले एक जाड बुडाची कढई. ॲक्च्युली एका कढईमध्ये सर्व मी करणार आहे, मी जास्त भांडी काढणार नाही आहे. तर आता मी जास्त म्हणजे थोडंसं तेल घेतलं त्यामध्ये. आता आपण कांदा फ्राय करून घेऊया आणि थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, कारण की जेव्हा आपण नॉनव्हेजची भाजी करतात ना तेव्हा सुकं खोबरं थोडंसं ॲड करायचं. मी अंड्याच्या भाजीमध्ये सुद्धा सुकं खोबरं ॲड करते, म्हणजे काय होते त्याचं वाटण झालं ना का मग रस्सा एकदम छान जाडसर होतो, म्हणून मी सुकं खोबरं थोडंसं ॲड करते त्यामध्ये. ठीक आहे, ते सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत, कांदे गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हा आपला शिजलेला फणस आहे ना तो आता आपण शॅलो फ्राय करायचा आहे. तर त्याच कढईमध्ये मी शॅलो फ्राय करत आहे. आता तुम्ही सांगतील की वाफवून घेतले मग फ्राय कशाला करायचा. फ्राय केल्याने काय होते, छान असं क्रिस्पी होते आणि टेस्टसुद्धा खूप छान येतो म्हणजे भाजीचा. तर आता इथे मी घेतलेलं आहे थोडंसं लसूण, 4-5 हिरव्या मिरच्या, 2 इंच अद्रकचा तुकडा. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी 2 छोटे चमचे धणे घेत आहे, अख्खे धणे, त्याच्याने खूप छान टेस्ट येतो. ठीक आहे, तर हे बघा आपला हा फणस आहे तो एकदम छान असा क्रिस्पी झालेला आहे. रणवीर ब्रारजी सांगतात क्रिप्सी, क्रिप्सी आणि क्रिस्पी. <laughs> तर हे बघा क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व फणस असाच फ्राय करून घ्यायचा, थोडासा उशीर लागतो हो, पण छान भाजी होते. आता मी हे वाटण करून घेतलेलं आहे, ते डिलीट झालं माझ्या हातून, लसूण मिरचीचं वाटण. आता हे अख्खे खडे मसाले आहेत, जसं आपण चिकनच्या भाजीला टाकतो ना तसे हे अख्खे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी इकडे घेतलेला आहे तेजपत्ता, दालचिनी, अख्खी मिरची, अख्खी हिरवी वेलची फोडून घ्यायची, थोडी हिरवी वेलची आणि चक्रीफूल आणि लवंग वगैरे सर्व जे आपण चिकनच्या भाजीत टाकतात ते. तर थोडंसं तेल जास्त ॲड करायचं, त्यामध्ये हे आपले अख्खे मसाले खडे मसाले फ्राय करून घ्यायचे. खडे मसाल्याचा फ्लेवर तेलामध्ये यायला हवा. ठीक आहे, आता त्यामध्ये हे वाटण आहे ना, आपण जे वाटण केलं आहे लसूण मिरचीचं, ते वाटण ॲड करायचं आणि अर्धा अर्धा मिनटापर्यंत परतून घ्यायचं आहे मीडियम गॅस करून. आणि हा आपला कांद्याचं वाटण आहे ते सुद्धा आता फ्राय करून घेऊया. गॅस आता बारीक करायचं आहे आणि कांद्याचं वाटण छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता त्यामध्ये मी 2 टॅमॅटोची प्युरी ॲड करत आहे, ते सुद्धा मी मिक्सरमध्येच लावून घेतलं होतं. 2 टॅमॅटो छान असं भाजून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हे बघा साईडने तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला मसाले. तर इथे मी आपला आगरी कोळी स्पेशल मसाला ॲड केलेला आहे, हळद ॲड केलेली आहे, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे, थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला. चिकन मसाला ॲड करायचा नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला ॲड करायचा. ठीक आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मी इथे थोडंसं जास्त मीठ ॲड करत आहे कारण की जास्त क्वांटिटी आहे ना म्हणून. ठीक आहे, आता हे 1 मिनिटापर्यंत गॅस बारीक करून छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत मसाले. ठीक आहे, तेलावर फ्राय करून घ्यायचे आहेत 1 मिनिटापर्यंत, म्हणजे साईडने तेल सुटायला हवं मसाल्यांचं. ठीक आहे, 1 मिनिटं गॅस एकदम बारीक ठेवायचा. ठीक आहे, आता मसाले छान असे फ्राय झालेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे हा फ्राय केलेला फणस. इथे मी फणसाची सुकी भाजी करते. ठीक आहे, तुम्हाला जर थोडंसं पाणी ॲड करायचं असेल तर थोडंसं गरम पाणी ॲड करायचं, पण मी इथे भाकरबरोबर सुकी भाजी ॲड केली बनवली होती.
तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त क्वांटिटी होती म्हणून मिक्स करायला थोडासा मला उशीर लागला, 5 ते 7 मिनटं लागली. तर हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ट्रस्ट मी, इतका यम्मी झाला होता ना, म्हणजे आमच्या अण्णांना मी भाजी दिली आणि आमच्या अण्णांनी एकदम ग्रीन सिग्नल दिला की नुसतं चिकनची भाजी झाली होती, वाटत होतं नुसतं चिकन. इतकं छान वाटत होतं ना, म्हणजे आपण मेहनतीने इतकं प्रोसेस करून बनवतो आणि कोणी तारीफ केली का खूप मस्त वाटते. आणि वरून आता काय करायचं, 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं गॅस बारीक करून आणि वरून कोथिंबीर आणि गरम मसाला ॲड करायचा आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ट्रस्ट मी, इतकी यम्मी होते. बनवायला उशीर लागतो पण खूप छान लागते आणि इतका छान शिजलेला होता ना, म्हणजे बियासुद्धा एकदम मॅश होत होत्या. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friends, thank you, take care, bye bye.